नमस्कार, सोलापूर शहरातून मी राजनिती न्यूजसाठी इम्रान सगरी. मी सध्या सोलापूर शहरातील जिल्हा परिषदच्या बाहेर असलेल्या पूनम गेट या आंदोलनस्थळी उभा आहे. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, सोलापूर शहरातील सर्व पक्षीय म्हणजे महाविकास आघाडीच्या वतीने आज सोलापूर शहरात हा मूक आंदोलन करण्यात येत आहे. या ठिकाणी बसलेले आपण महिला आणि पुरुष पाहताय. या ठिकाणी यासाठी ते बसलेले आहेत, आपल्या तोंडावरती काळ्या पट्ट्या ते बांधलेल्या आहेत. याचं कारण असं आहे की बदलापूर, ठाणे जिल्ह्यातील बदलापूर या ठिकाणी ज्या तीन ते चार वर्षांच्या दोन चिमुकलींवरती शाळेतल्या शिपायाकडून जो तिथला सफाई कर्मचारी असतो त्याच्या मार्फत जो अत्याचार करण्यात आलेला आहे त्याच्या विरोधात हा आज मूक आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. विशेष म्हणजे आज पूर्ण महाराष्ट्र बंद आणि सोलापूर बंद पुकारण्यात आलेला होता, परंतु मुंबई उच्च न्यायालयात असं सांगण्यात आलेलं आहे की कोणत्याही राजकीय पक्षाला आंदोलन करता येणार नाहीये. त्यासाठी महाविकास आघाडीने हे आंदोलन आणि बंद जे पुकारलं आहे ते माघार घेण्यात यावे असा आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिल्यानंतर महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांच्या वतीने आज महाराष्ट्रभर सोलापूर शहरात देखील आज मूक आंदोलन करण्यात येत आहे. त्यासाठीच या ठिकाणी आपण पाहतो की महाविकास आघाडीचे सर्व नेते आहेत त्यांच्या मार्फत आणि इथं बसलेल्या महिलांच्या वतीने हा मूक आंदोलन सध्या सुरू आहे. पोलिसांचा मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. या ठिकाणचे जे आंदोलक आहेत ते एवढंच सांगतायत की लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे पंधराशे रुपये देण्यात येत आहेत ते आम्हाला नको आहे, परंतु आमच्या लाडक्या बहिणींना, लाडक्या मुलींना तुम्ही सुरक्षा पुरवा आणि सध्याचे जे सत्ताधारी आहेत त्यांनी राजीनामा द्यावा, मुख्यमंत्री असो उपमुख्यमंत्री असो या लोकांनी राजीनामा द्यावा अशी मागणी या ठिकाणी करण्यात येत आहे. राजनिती न्यूजसाठी इम्रान सगरी, सोलापूर.